नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका व चित्रपटांमधून प्रसाद ओकने गेली वर्षानुवर्षे रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. अभिनयाच्या जोडीने अनेक गाजवलेल्या चित्रपटांच्या दिग्दर्शनाची धुरा देखील प्रसाद ओकने सांभाळली आहे. आता अभिनेत्याच्या पाऊलावर पाऊल ठेवत त्याचा लेक देखील एकांकिकेचे दिग्दर्शन करत आहे. तर त्यांचा मुलगा कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. प्रसाद ओक यांच्या मुलाचे नाव मयंक ओक असे आहे. प्रसाद ओकचा मुलगा मयंक ओकने आपलं शिक्षण रुईया महाविद्यालयातून पूर्ण केले आहे. गेली 3-4 वर्षे तो या महाविद्यालयाच्या विविध एकांकिका स्पर्धांमध्ये काम करत असल्याचं मंजिरीने तिच्या पोस्टमध्ये सांगितलेलं आहे. आता नाट्यविश्वात एक पाऊल पुढे टाकत मयंकने तक्रार या नाटकाचं दिग्दर्शन करत प्रकाश योजनेची जबाबदारी सुद्धा सांभाळली. त्याच्या या नाटकाला पारितोषिक देखील मिळालेलं आहे. लेकाला कौतुकाची थाप देण्यासाठी मंजिरी ओकने खास पोस्ट शेअर देखील केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळा अभिनेता प्रसाद ओक यांच्या लेकाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.